मित्रांनो, प्रियाला खूप धास्ती पडली आहे की तिचे आईवडील जेव्हा सायलीचे आईवडील बनून सुभेदारांच्या घरी येतील तिचं बिंग फुटेल. मग तिला कसंही करून सुभेदारांच्या घरात एंट्री करायची, पण कशी करायची? मग तिने अश्विनला फिरवली चावी. अश्विनच्या मनात तिने घातलं की सायली अर्जुनचा हा प्लॅन आहे तुला त्या घरच्यांपासून तोडायचा. मग अश्विन भयंकर चिडतो आणि तो म्हणतो चल आता आपण लगेचच आपल्या घरी जाऊया. दुसरीकडे मात्र अर्जुन त्या टेलरकडे गेला असतो, म्हणजे प्रियाच्या आईवडिलांकडे. तिथे त्याने सायलीची ते साडीचा ड्रेस बनवायचा ते पण टाकलं असतं आणि उद्याच्या उद्या ड्रेस मागितला असतो. नागराज मात्र सुमनला म्हणत असतो की खात्री करून घे की अर्जुन त्या टेलरकडे पोहोचला की नाही. बिचारी सुमन त्याला फोन करून विचारते आणि तिलाही कळतं, नागराजलाही कळतं की अर्जुन त्या टेलरकडे गेला होता. लगेच नागराज महिपतला फोन करून सांगतो आता आपलं आयुष्य पुढचं खूपच चांगलं जाणार, कारण की आता पुढचं सगळं अर्जुन आणि ती प्रिया बघतील, आपल्याला मध्ये पडायची गरज नाही. दुसरीकडे मात्र होतं काय मित्रांनो, घरी आल्यानंतर अर्जुन अस्मिता टिंगल करत असतो, चेष्टा करत असतो की ती काही काही खायला मागते वगैरे वगैरे. मग अस्मिता लगेच बोलून जाते की तुझी बायको जेव्हा प्रेग्नंट होईल ना तेव्हा बघू तू कशी तिचे डोहाळे पुरवतो. असं यांचा हसी मजाक चालला असतो आणि तेवढ्यात दारात येतात अश्विन आणि प्रिया. मग काय, ठरल्याप्रमाणे अश्विन घरात आल्यानंतर मात्र कल्पना प्रताप त्याला अडवतात आणि त्याला म्हणतात तुला या घरात एंट्री नाही, तुझ्या बायकोला तर घरात एंट्री नाही असं ते बोलतात. मग काय अश्विन चिडतो, बघ बघ प्रिया, म्हणजे तन्वी म्हणतात बघ तन्वी, आपल्याला घराबाहेर काढून हे लोक किती खुश आहेत, आनंदात आहेत, यांना आपली बिलकुल आठवण येत नाहीये. मात्र कल्पना त्याला म्हणते आम्ही तुम्हाला नाही घराबाहेर काढलं, फक्त हिला घराबाहेर काढलं होतं, तू ह्या घराचा सदस्य आहेस, तू घरात कधीही येऊ शकतो. मात्र तो म्हणतो नाही, मी सुद्धा आणि माझी बायको सुद्धा आम्ही दोघे सुद्धा या घरात येणार, कारण या दोघांचं आमच्या दोघांचं या घरात तेवढंच मान आम्हाला भेटलाच पाहिजे. मग काय कल् प्रताप म्हणतो नाही नाही हे शक्य नाही, तू जे बोलतोस ना हे तुझ्या बायकोचे बोलणं आहे. मग मात्र अश्विन त्यांना म्हणतो की माझ्या बायकोने कोर्टात साक्ष खोटी काय दिली होती, तिची चूक झाली, तुम्ही मात्र तिला जन्मभराची शिक्षा देणार असं मला दिसतंय, पण मी होऊ देणार नाही. कोर्टाने सुद्धा मान्य केलं की ती निर्दोष आहे आणि ती कायदेशीर मार्गाने बाहेर आली आहे आणि तुम्ही कोण तिला अडवणार. मग मात्र सायली म्हणते अश्विन भाऊजी तिला कोर्टाने जरी माफ केलं असेल तर आम्ही तिला माफ करणार नाही, आमच्यासाठी ते जन्मभर दोषीच राहणार. मग मात्र अश्विन म्हणतो या अर्थाने तर मग मधुभाऊनं पण कोर्टाने निर्दोषमुक्त केलंय, मग मी पण त्यांना दोषी मानेल. मग अर्जुन चिडतो, अश्विनची कॉलर पकडायला जातो, मात्र अश्विन त्याला जोरदार धक्का मारतो आणि बापाकडे प-, ढकलतो, म्हणजे प्रताप त्याला पकडतो अर्जुनला. मग मात्र प्रताप अर्जुन अश्विन भयंकर चिडतो, तुला कळतंय का तुझ्या मोठ्या भावावर हात उगारलास. तो म्हणतो मग माझ्यापासून दूर राहायचं, अंगाला हात लावायचा नाही. अर्जुन बिचारा जरा काय करावं तेही कळत नाही. तिकडे मात्र प्रिया अजून आगीत तेल टाकते, ती म्हणते अश्विन अरे तू अर्जुनाला मारायला सुद्धा आपण निघून जाऊ. मग काय प्रताप म्हणतो शांत बस, दुसऱ्याचं नाव घेण्या अगोदर तुझ्या नवऱ्याला समजून सांग ना. मग काय बिचार आणखी डो प्रिया आणखी डोकं लावावं लागते, अश्विन चल, मला वाटत नाही ह्यांच्याकडनं आपल्याला प्रेमाची काही म्हणजे अपेक्षा आहे, हे आपल्या यांच्या मनात इतका राग आहे आपल्याविषयी की हे आपल्याला नेहमी रागानेच बघतील. मात्र तो म्हणतो नाही नाही, इथून जर यांना आपल्याला जायचं असेल ना, यांना बाहेर काढायचं असेल तर मग एकच मार्ग आहे. तो प्रताप समोर दोन ऑप्शन ठेवतो. एक तर आम्हाला या प्रॉपर्टीतला हिस्सा द्या, नाही तर आम्हाला सर्वांनी ह्या घरात घ्या. मग प्रताप म्हणतो ही भाषा तुझ्या बायकोच दिसते. सायलीसुद्धा म्हणते ही भाषा ना तुमच्या बायकोची दिसते, तिनेच तुम्हाला काही मनात काहीतरी टाकलंय. स-, प्रिया प्रिया म्हणते नाही नाही मी असं काही बोललो नाही. अश्विन म्हणतो वा, तिने काही बोललेलं नाहीये, तिने फक्त माझ्या लक्षात आणून दिलं की माझा सुद्धा या प्रॉपर्टीत हिस्सा आहे आणि तिला काही प्रॉपर्टी इंटरेस्ट नाहीये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिला किती प्रॉपर्टीचा इंटरेस्ट आहे. मग काय मित्रांनो, दोघांची म्हणजे प्रतापचं आणि अश्विनचं भांडणं सुरू होतात. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये अश्विन आता पुढे काय करतो जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.